हं.
बघितल्यानंतर एकदम एक चोर मध्ये आला आणि माझं तोंड साईडला गादीवर तिकडं साईडला करून माझे सुरा लावला आणि इथं बसला म- पायावर बसला आणि अं, असं न- दोन थापाडी देऊन असं हे करायला हा दाबलाला तिकडं तोंड बिन तिकडं दाबलाला.
हं. हं. बरं. हं, हं. दाबलं तुम्हाला तिथून. हां. हं, हं. Latur शहरामध्ये आज सायंकाळी अ, म्हणजे साधारण एकच्या दरम्यान, आज तारीख आहे सहा, मध्यरात्रीच्या दरम्यान Latur शहरामध्ये एक मोठा दरोडा पडला. अ, जी द्वारका नगरी आहे, अ, जो हायवे आहे या ठिकाणी भांबरी चौकातला, त्या चौकापासून अवघ्या काही मीटर अंतरावर असलेल्या ह्या द्वारका नगरीमध्ये अ, रात्रीच्या सुमारास, मध्यरात्री सुमारास तीन चार चोर या ठिकाणी या घरामध्ये घुसली आणि त्यांच्या त्यासोबत इथं बऱ्याचशा गोष्टी इथून त्यांनी चोरी करून घेऊन गेले. अ, तुम्हाला ऐकल्यानंतर सुद्धा नवल वाटेल की फक्त पैसे आणि ज्वेलरीज नाही तर डॉक्युमेंट्स, मोबाईल अ, चा रिकामा बॉक्स किंवा मग चाव्या, लॉक, बरंचसं काही काही घेऊन गेले. तर नेमकं काय कारण आहे हा सुद्धा एक इथं अ, प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. या घरा हे जे घर आहे अ, तर ते घर या ठिकाणी श्रद्धा जाधव यांचं आहे आणि ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस त्यांच्या आई या घरामध्ये एकट्या होत्या. अ, मी थोडं विनंती करतो मध्ये यायचं आहे आणि या हॉलमध्ये आत्ता आपण आहोत आणि ज्यांच्यासोबत घटना घडल्यात तर त्यांच्या आईसुद्धा इथं आहेत. साधारण या साईडला एक अ, वर थोडी जागा आहे ज्याच्यामधून आपण अ, तिथं जाळी लावलेली दिसते तुम्हाला, अ, जिथून मच्छर वगैरे येऊ नये म्हणून आपण तिथं ते जाळी वगैरे लावलेली असते. त्या ठिकाणाहून चोर मध्ये आले आणि त्यानंतर त्यांनी मध्ये प्रॉपर इथं अ, सगळं साहित्य वगैरे चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. काकू, काय नाव आहे तुमचं?
अनिता सुधाकर पाटील.
बरं, काय नेमकं रात्री घडलं होतं, अ, थोडंसं सविस्तर सांगा आम्हाला.
मी साडेबा बाराच्या नंतर झोपले आणि अ, झो इथून जाऊन मध्ये झोपले.
हं. बरं.
मध्ये झोपल्यानंतर एक दीडच्या सुमारात तर पावलाचा आवाज आला.
हं.
पावलाचा आवाज आल्यावर मला एकदम जाग आली.
हं, हं.
जाग आल्यानंतर मी त्या दाराकडं बघितले.
हं.
बघितल्यानंतर एकदम एक चोर मध्ये आला आणि माझं तोंड साईडला गादीवर तिकडं साईडला करून माझे सुरा लावला आणि इथं बसला म- पायावर बसला आणि अं, असं न- दोन थापाडी देऊन असं हे करायला हा दाबलाला तिकडं तोंड बिन तिकडं दाबलाला.
हं. हं. बरं. हं, हं. दाबलं तुम्हाला तिथून. हां. हं, हं. बरं, बरं.
दाबल्यानंतर ए बोल नको, आवाज करू नको आणि नाहीतर मारतो बघ, तुझी पोरगी कुठे गेली, गाबडी कुठे गेली आहे तुझी, अं, सांग कुठे गेली आहे, हां लई अं, त्रास दिले तिनं, दिवलेली आहे मला, हां ती कुठे गेली आहे सांग, कुठे गेली आहे सांग, नाही नाहीतर बघ मग असं मग मग कुठे सोनं पैसे वगैरे कुठे आहेत हा म्हणायला.
हं. हं, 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 हं. हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
ते पण साठ हजार रुपये घेऊन गेले आणि कपाटामध्ये पन्नास हजार रुपये होते.
Okay, okay, okay. बरं, आणि
हां आणि अंगावरलं सोनं, मंगळसूत्र, कानातले आणि चैन दोन तोळे असेल माझ्या अंगावरलं.
किती होतं साधारण? दोन तोळे होतं साधारण.
हां
बरं, तर आता तुम्ही मगाशी जसं सांगितलं अ, मला बोलताना की दुसरं पण साहित्य बरंचसं गेलंय, है ना?
हां
तर काय त्याच्यामध्ये काय काय घेऊन गेलेत अंदाजे?
त्याच्यामध्ये हिच्या चैनी होत्या कपाटामध्ये दोन आणि पुन्हा पैसे पण, पैसे पन्नास हजार कपाटामध्येच होते ते पन्नास हजार.
बरं. हं, हं, हं. डॉक्युमेंट्स वगैरे पण काही सांगितलं तुम्ही?
हां आणि ज्वेलरी परत
हां. बरं.
हं.
चार्जर,
ओके. असं म्हणजे बरेचसं साहित्य त्यांनी घेऊन गेले.
बरेचसे साहित्य.
किती लोक होते एक्झॅक्ट? तिघ होते? तिघ होते.
तिघंजणी होते पोरं.
बरं. आणि मग अ, त्याच्यासोबत त्यांनी किती वाजता मग गेले? हे सगळं किती वेळ चालला घटनाक्रम अंदाजे?
म्हणजे एकदम एक तास तरी त्यांनी म्हणजे उलटापालट करून ते सर्व काढण्यामध्ये वेळ गेला असेल त्यांचा.
बरं बरं.
हां हां त्याच्यानंतर माझ्या तोंडाला बांधले, हात बांधले मागं करून आणि पाय बांधले आणि निघून गेले.
त्याच्यानंतर ते निघून गेले. हं. हं. हं.
आवाज केला तर मग नाहीतर मारतो बघ सुरी म्हणायली, दाबून हे करायला.
हं. बरं. मग तुम्ही नंतर कुणाला मदतीसाठी वगैरे नंतर काय केलं तुम्ही?
नाही, मला दोन तास तर काहीच समजलं नाही साहेब,
हं, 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 हं. म्हणजे तुम्ही काहीच करू शकले नाही.
काहीच करू शकले नाही. बांधलं होतं ना पूर्ण तोंडामध्ये घालून बांधलं होतं पूर्ण ते, त्याच्यामुळं काहीच सुधारलं नाही मला एकदम.
हं, हं, हं.
तर मग ते नंतर मी थोड्या वेळाने मला इथं असतील वाटलं ह्या रूममध्ये, मग ते नंतर थोड्या वेळाने मी मग सोडले मी मागून दोन तासांनी होशमध्ये चांगलं व्यवस्थित हे झाल्यानंतर.
Okay, okay. हं, हं, हं. Okay, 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 okay. हं, हं, हं.
मग पुन्हा इकडं तिकडं बघितले, पण ती इशी चालू असल्यामुळे कुणाला आवाज जात नाही म्हणून बाहेरून लावून गेले होते त्यांनी, ते कुणाला आवाज पण देता येईना.
हं, हं, हं. Okay, okay, okay.
हां, मग पुन्हा पाच सहाच्या नंतर इकडं ते वॉचमॅन मामा आले. मी इथं खिडकी इकडून दारा वाटत तिकडून आवाज दिले त्यांना, मग त्यांनी येऊन दार काढले बाहेर.
हं, हं. हं, हं, हं. बरं. मग आणखी पोलीस वगैरे आलेत का का नाही कोणी इन्क्वायरी?
नाही, पोलीस कोणी आले नाहीत.
कोण आलं नाही आणखी?
नाहीत.
बरं, ठीक आहे. तर मग अ, पोलीस स्टेशनला गेलो होतो तुम्ही?
हां, गेलो होतो.
ओके. काय एफ आय आर वगैरे झालं त्याच्यामध्ये का नाही?
केस केलं.
बरं बरं बरं.
हां, केस कर आले नाहीत.
आणखी पोलीस पण इन्क्वायरी आले नाही. ओके. तर इथं अ, या काकूंनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की रात्रीच्या दरम्यान तीन व्यक्ती इथं मध्ये आले, ते जे दरोडेखोर होते आणि त्यांनी बरंचसं साहित्य या ठिकाणी घेऊन गेले. आता काय नेमक्या इंटेन्शनने आले होते आणि अ, त्यांचं जसं बोलणं होतं की अ, अ, तुमची मुलगी कुठे आहे वगैरे वगैरे, तर अ, ह्याच्यामध्ये आणखी एक प्रश्न पडतो की हा फक्त दरोडा होता की याच्याही पुढे आणखी काही प्लॅनिंग होता, हा सुद्धा प्रश्न पडतो.
डॉक्युमेंट्स पण घेऊन गेले साहेब.
डॉक्युमेंट्स पण घेऊन गेले ते सांगतायत आणि मोबाईल, चार्जर, चाव्या, लॉक, बरंचसं काही, ए टी एम वगैरे, हां हां चेकबुक वगैरे.
A T M A T M chequebook.
तर याच्यामध्ये आणखी एक मोठा प्रश्न पडतो की जर सर्वसाधारण दरोडा असता तर त्या ठिकाणी फक्त कॅश, ज्वेलरी अशा किमती वस्तू घेऊन जातात, परंतु डॉक्युमेंट्स आणि ए टी एमसारख्या वस्तू घेऊन जाणं हे या ठिकाणी कुठंतरी एक प्रश्नार्थक चिन्ह निर्माण करतं की नेमकी काय परिस्थिती आणि नेमकं त्यांना काय करायचं होतं, हा सुद्धा एक प्रश्न पडतो. अ, ज्यांचं हे घर आहे, आपण अ, यांच्या अ, जी मुलगी आहे त्यांच्यासोबत पण आपण इथे चर्चा करणार आहोत. अ, जे या घरामध्ये राहतात त्या श्रद्धा जाधव मॅडम आपल्यासोबत येत आहेत. मॅडम, आ, रात्रीच्या दरम्यान ही घटना घडली, तुम्ही कुठं होतो त्यावेळेस?
सर, मी माझ्या बेडवे कॉलेजच्या घराकडे होते. माझं तिकडं घर मी बांधलेलं आहे.
बरं. हं, हं,
मी तिकडं गृहप्रवेश करणार होते दहा तारखेला. आज माझी शिफ्टिंग होती.
हं. हं,
मला त्याचे जे मित्र आहेत विशाल आयवाले, मला त्यांचा फोन आलेला, व्हॉट्सअपला एस एम एस आलेले की वहिनी तुम्ही कुठं आहेत, माझं काय चुकलं आहे, मला तुम्ही बोलत नाहीत.
हं. हं, हं. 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 हं.
मी म्हणलं काय बोला, आता कशासाठी आठवण आलेली?
हं. हं.
तर मला त्यांनी भेटायचं असं बोलले.
मग मी त्याचे जे मित्र होते,
कोण कोण भेटायचं बोलले? म्हणजे कोणा तुमच्या अं, ओके ओके हां.
माझ्या मिस्टरांचे जे मित्र होते, मला म्हणले ते वहिनी तुम्हाला भेटायचं आहे, बोलायचं आहे.
हम्म,
मी म्हणलं काय बोलायचं आहे, भेटून बोला.
हम्म,
मग मला त्यांनी म्हणलं की पाच नंबर लागल्यानंतर कॉल करतो.
हम्म,
मग मी त्यांना M I D C police स्टेशनच्या पाठीमागे जे लोकमत ऑफिस आहे मी तिथं त्यांना बोलवून घेतलं.
हम्म,
तिथं बोलवून घेतलं गेल्यानंतर ते आले तिथं, मी गेले.
हम्म,
मग त्यांचं म्हणणं असं आलं की वहिनी तुम्ही त्यांच्यावरती केसेस वगैरे केला ते काढून घ्या, नाहीतर त्याचे परिणाम पुढे चालून खूप वाईट होतील. मी म्हणलं त्यांनी ह्याच्या पहिलं माझ्यावर खोटी अट्रॉसिटी केलेली आहे, आता चारशे वीस केलेली आहे, आता अजून धमक्यावर धमक्या चालूच आहेत का, त्याला काय मिटवायचं ते कायदेशीर मिटवून घे म्हणावं, मला हे त्रास देणं बंद केलं पाहिजे त्यांनी, तर नाही ह्याचे परिणाम पुढे चालून खूप वाईट होतील.
हम्म, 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 हम्म,
मी मला काय व्हायचं ते उद्या, आतापर्यंत मी एक वर्ष झालं ते बघतच आली आहे, इथून पुढे पण बघल, नाहीतर माझा जीव तरी जाईल, काहीतरी होईल तरी.
हम्म,
मी तिथून निघून आले, घरी आले इथं. मग मला थोडंसं काहीतरी ह्यांचं वेगळं वाटलं, कारण त्याचे मित्र मला कधीच फोन करत नाहीत, भेटायचे कधीच त्यांनी आतापर्यंत कधीच मला कॉल आलेला नाही.
हम्म,
मला थोडंसं पोटात माझ्या पाय शिरले.
हम्म,
मग मला वाटलं की ते माझ्या बिडवे कॉलेजच्या घराकडे जातील, म्हणून मी तिकडं गेले झोपायला.
हम्म,
मी आईला म्हणले की आई तू झोप आणि मला काही जेवण वगैरे करायचं नाही, मी तिकडे जाते. तर मला सकाळी पहाटे सहा वाजता माझ्या शेजाऱ्यांचा फोन आला की श्रद्धा तू ये आणि असं तुझ्या घरी अशी अशी चोरी झालेली आहे.
हम्म, हम्म,
मी इथे आले. मी इथं आल्यानस आले असताना मी पाहिलं की माझ्या घरातनं माझ्या आईच्या अंगावरचे जे काही दागिने होते, माझ्या जे काही घरातले कपाटातले पैसे, माझे माझ्या नवऱ्यासोबत जे कौटुंबिक वादविवाद चालू आहे त्याचे कोर्ट कचेरीचे डॉक्युमेंट, माझे मोबाईलचे चार्जर, माझ्या घरातले लॉक, प्रत्येक माझ्या घरातली चावी, माझ्या घरातली ज्वेलरी आणि पुन्हा नंतर माझे सगळे डॉक्युमेंट असे सर्व काही चोरीला गेलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर मॅडम मग अ, कुणावर संशय आहे सगळ्या अ, प्रकरणामध्ये तुमचा?
सर, माझे जे मिस्टर आहेत ते पोलीस कर्मचारी आहेत.
हम्म. बरं.
आज आमचा एक वर्ष झाल्यापासून कौटुंबिक वादविवाद चालू आहे.
हम्म.
त्यांना माझ्यापासून डिवोर्स पाहिजे होता, म्हणून मी काय का कोर्टातनं कायदेशीर कारवाई केलेली आहे.
ओके.
त्यांना असा त्रास होतो की मला पोटगी भेटेल, ते गव्हर्मेंट सर्वंट आहेत, मी त्यांना डिवोर्स द्यायला तयार होत नाही, म्हणून त्यांनी इतरांना पुढे करून माझ्यावरती खोटे केसेस पण केलेले आहेत.
हम्म. हम्म.
जी काही विश्रांती रणदिवे होते तिला माझ्यावरती पैसे देऊन अट्रॉसिटी करायला लावलेली.
हम्म.
त्याचा एक कोणीतरी वकील होता बोडके नावाचा, त्याला माझ्या नावावर शिवाजीनगर पोलीस स्टेशनला एन सी दाखल करायला लावलेली आणि दोन महिन्याखाली त्यांनी माझ्यावरती M I D C police स्टेशनमध्ये चारशे वीस केलेलं आहे.
हम्म.
मी इत ह्या प्रत्येक गोष्टीबद्दल मी ह्याच्या वरिष्ठांना भेटून मी कळवलेलं आहे की सर माझ्यासोबत असा अन्याय होतो आहे आणि हा माझ्यावरती फेक ऑफेन्स करतो आहे पदाचा गैरवापर करून.
हम्म.
तर मला डिपार्टमेंटचं म्हणणं येतं आहे की त्यांनी इतरांना पुढे करून तुमच्यावरती खोटे जे काही गुन्हे करत आहे मॅडम, आम्हाला गुन्हे दाखल करायला आल्यानंतर आम्हाला घ्यावंच लागतं आहे.
ओके.
मग मी त्यांना म्हणणं की तुम्ही थोडंसं चौकशी करा, माझ्यावरती अट्रॉसिटी अशी होत नाही, तुम्ही लगेच अट्रॉसिटीचा एफ आय आर फाडला, मला तुम्ही बोलवलं नाही, काही नाही, त्याची तुम्ही चौकशी करा.
हं. हं. हं.
ह्याच्यामुळे मला मानसिक आर्थिक त्रास होत आहे सर.
हं.
माझा नवरा जाताना मला कर्जबाजारी करून पळून निघून गेलेला आहे इथून तो. आज मी कशी जगायचं, मी कसं राहायचं?
हं.
आणि माझी माझ्या माघारी नाही तसली हा बदनामी करतो आहे की माझ्याबद्दल मी बॅकमेलर आहे, मी अशीच आहे, मी तशीच आहे, माझ्याबद्दल घाण घाण शब्द, घाण घा घाणेरडी चर्चा हा बाहेर करतो आहे.
हं, हं, हं.
त्याला मी त्या त्या चर्चेला मी थांबू शकत नाही, पण मी जे काय कोर्टातनं जे काही मला मांडता येईल मी ते सगळं कायदेशीर केलेलं आहे.
हं.
पण तो जाणून बुजून पदाचा गैरवापर करून मला तो मी वैतागून एकतर मी आत्महत्या करावी, नाहीतर मी सोसाईड, नाहीतर मी त्याला कंटाळून डिवोर्स द्यावा, त्याच्यासाठी हे त्याचे प्रयत्न चालवले आहेत.
ओके. हं.
ह्याच्या व्यतिरिक्त हे दुसरं काही नाही आहे. आणि त्यांनी जी माझ्यावर चारशे वीस केलेली आहे, तुम्हाला काय चौकशी माझी करायचं करा, मला काही अडचण नाही, पण हे जाणून बुजून मला त्यांनी त्रास देते.
सर, यामध्ये.
काय झालेलं आहे माहिती आहे का? तो डिपार्टमेंटचा असल्यामुळे तो त्याचा पदाचा गैरवापर करून माझ्यावरती तो फेक ऑफेन्स इतरांना पुढे करून माझ्यावरती तो खोटे एफ आय आर करत आहे.
हं. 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 हं.
त्याचा एकच उद्देश आहे की मी आर्थिक बाजूनं कमजोर आहे.
हं.
सध्या तो जा माझ्यापासून जाताना तो मला कर्जबाजारी करून गेलेला आहे. मी सगळीकडून उठलेली आहे, मी एक पीडित महिला आहे. तर त्याचा एकच उद्देश आहे की मी त्याला कंटाळून मी एकतर आत्महत्या करावी, जो आमचा जॉईंट रजिस्ट्रीमधला प्लॉट आहे ते प्रॉपर्टीचा तो हकदार व्हावा, मला पोरगी भेटू नये, नाहीतरी माझा कुठंतरी चिखलात पाय घसरावा, मी काहीतरी चुकीमध्ये त्याला सापडावं.
हं. हं.
तो जाणून बुजून मला टार्गेट करत आहे, वेट अँड वॉच करत आहे आणि माझ्यावर खोटे केसेस करून तो माझ्या पैशाला काम लावत आहे.
हं, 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 हं.
आणि मी वरिष्ठांना ह्या बाबबद्दल सतत सतत मी कळवलेलं आहे. तर वरिष्ठांचं म्हणणं असं आहे की आम्हाला जर कुणी तक्रार द्यायला आली तर आम्ही ते तक आम्हाला ती तक्रार घ्यावीच लागते, पण तुम्ही चौकशी करा ना.
येस. हं. हं.
अट्रॉसिटी कुणी आले लगेच घेताय, आम्ही खरे लोकं जाते पोलीस स्टेशनला केसेस करायला, तुम्ही आमची लवकर का घेत नाहीत? आम्हाला दिवस दिवस तुम्ही चौकीला बसवतात, जे पैसे देतात त्यांचं काम लवकर होतं आहे, आमचं काम का होत नाही?
हं. बरं.
तो तुमचा कर्मचारी आहे म्हणून तुम्ही त्याला वाचवताय, तुम्ही त्याला तुम्ही पहिलंच जर त्याला पनिशमेंट चांगली दिली असती, आज माझ्या घरामध्ये असं झालंच नसतं, ही वेळ आलीच नसती.
हं.
माझ्या आईचा ते माझा जीव घ्यायला आले होते रात्री, त्याच ठिकाणी माझ्या आईचं काही बरं वाईट झालं असतं, ह्याला कोण जिम्मेदार होतं?
हं. हं.
आणि डिपार्टमेंटमधलाच जर माणूस असं जर कृत्य करत असेल तर मग ह्या वर्दीचा काय फायदा आहे? आम्हाला जर तुम्ही संरक्षण देत नसाल तर आम्ही जायचं कोणाकडे?
काय
आम्ही पीडित महिलांनी मागणी कुणाला करायची?
ठीक. काय काय नाव आहे तुमच्या मिस्टरांचं?
निलेश बबन जाधव.
बरं, कुठे ड्युटी करतात ते?
सध्या ते बाबळगावला आहेत,
बा काय पोस्ट आहे त्यांची?
कॉन्स्टेबल आहेत.
कॉन्स्टेबल म्हणून आहेत. बरं, तर माझा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की या सगळ्या घटनेनंतर प्रशासनाकडे किंवा पोलीस डिपार्टमेंटकडे काय तुम्ही अ, मागणी करता?
हां हां. आणि हा सर, मला एक म्हणणं आहे की तो माझी खूप बदनामी करत आहे.
हां. हं, हं, हं.
मी मला मान्य आहे, मी त्या बदनामीला थांबवू शकत नाही.
हं.
त्याला जे करायचं ते त्यांनी कायदेशीर करायचं, त्यांनी कायद्याचा गैरवापर करायचा नाही, मला एवढंच कळतं आहे. मी फालतू म्हणतो आहे, मला मला बॅकमेलर म्हणतो आहे, मी रोडवर थांबून सिगरेट पिते, मी काहीतरी बाया सप्लाय करते, बरंच काही माझ्याबद्दल त्यांनी घाणेरडं बोलतंय.
बरं.
मला त्या गोष्टी बोलायला सध्या आता आवडत नाही.
हम्म.
ठीक आहे, मी कॅरेक्टरलेस आहे ना, तू लग्न करून घेतलास तेव्हा तुला ठीक वाटलं. आता तू बाहेर बायका करत होतास, जाऊन थिएटरमध्ये बायका नाचवत होतास तेव्हा तुला गोड वाटलं. आता तुला मला नांदवायचं नाही म्हणून तू मला बोलतोस. ठीक आहे, तुला काय करायचं तू कोर्टात कर.
हम्म.
तू पदाचा गैरवापर करून माझ्यावरती ॲट्रॉसिटी करतोस, वकिलाला माझ्यावर एन सी दाखल करायला लावतोस, चारशे वीस करतोस, माझ्या घरात दरोडा करतोस. तू काही कुठला गुंड आहेस का? हां, तू कायद्याला का हातात घेतोस?
हम्म.
तू कायद्याचं उल्लंघन का करतोस? आणि आम्ही कायद्याचं जर उल्लंघन केलं तर पोलीसवाले आमच्यावर नगदी कारवाई करतात, लगेच येतात, आम्हाला उचलून घेऊन जातात. आणि ह्यांनी केलं म्हणजे काहीच नाही. हा डिपार्टमेंटचा आहे, हा वर्दीमधला आहे, म्हणजे ह्याला झाकून घ्यायचं, हे चुकीचं आहे ना सर?
हम्म.
हे चुकीचं आहे.
काय काय तुमची नेमकी मागणी आहे प्रशासनाकडे?
मला असं म्हणणं आहे की पहिलंच जर ह्याला पनिशमेंट व्यवस्थित दिली असती तर आज मला ही वेळ आलीच नसती, माझ्यावरती ॲट्रॉसिटी झाली नसती.
हम्म.
ज्या व्यक्तीने माझ्यावरती ॲट्रॉसिटी केली तिला समाज कल्याण ऑफिसमधनं सर पैसे भेटलेत, ती खुश झाली, तिचं घर भरलं, त्रास मला झाला, माझ्या पैशाला काम लागलं, माझी इज्जत गेली, ॲट्रॉसिटी केली माझ्यावरती.
हम्म.
ॲट्रॉसिटी हा गंभीर गुन्ह्यामध्ये येते आणि सर ॲट्रॉसिटी अशी इझिली होत नाही. त्याच्यामध्ये मला पोलीस स्टेशनला बोलवलं नाही, मला विचारलं नाही की काय खरं सत्य काय आहे ते मला विचारलं नाही. एका तासामध्ये ॲट्रॉसिटी फाडली. मी म्हणलं तुम्ही त्याची ॲट्रॉसिटी घेताय, माझंही घ्या, मीही तीनशे शहात्तर करते, बघू घेताय का घ्या.
हम्म.
मला म्हणले नाही, तुम्ही एम I D सीच्या हद्दीमध्ये राहता, तिकडे जा, तिकडे गुन्हे दाखल करा, इथं गांधी चौकात नाही, तुम्ही तिकडे जाऊन करा.
हम्म.
रात्री दहा वाजता तो एफ I R फाडलेला सर. मी काय करायचं त्यावेळेस?
हम्म.
सामान्य व्यक्ती काय करणार आहे? पहिलंच मी माझ्या पैशाला व्यापलेली आहे, मी तंगलेली आहे, मी सगळीकडून परेशान आहे. तो जाणून बुजून मला त्रास देतो आहे, मला एवढं कळतं आहे.
ओके,
त्याला काय लढायचं त्याने माझ्यासोबत कोर्टात लढायचं.
ठीक.
आणि ह्यांचा कॉन्स्टेबल मला त्रास देतो आहे म्हणून आम्हाला वरिष्ठ लोकांकडे जावं लागतं. तर मला एवढं कळतं आहे की वरिष्ठांनी ह्याच्यामध्ये दखल घ्यावी, मला संरक्षण द्यावे, जे काय त्याला पनिशमेंट द्यायचं ते त्यांनी ते कायदेशीर करावे.
हम्म. ओके, ठीक आहे. तर <clears throat> या ठिकाणी आपण मॅडमसोबत इथं चर्चा केलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने त्यांच्या घरी दरोडा पडला आणि त्यांचा ज्यांच्यावर संशय आहे म्हणजे त्यांच्याच पतीवर त्यांचा संशय आहे की त्यांनी हे घडवून आणलं असा त्यांचा इथं थेट आरोप आहे. इथं पोलीस आणखी आले नाहीत असं त्यांनी सांगितलं, परंतु थोड्या वेळामध्येच पोलीस इथे येतील आणि सगळे इथं पंचनामा वगैरे करतील. खरं म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला असुरक्षितता वाटणं ही प्रशासनाची एक चूक आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही, कारण या देशामध्ये या राज्यामध्ये आपण सगळे सुरक्षित आहोत ही भावना जोपर्यंत नागरिकांच्या मनात असणार नाही तोपर्यंत इथं कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. परंतु यांना त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला असं कळतं की यांना बराचसा त्रास या सगळ्या घटनेमध्ये झालेला आहे. एकंदरीत रात्रीची घटना बघता हा एक वेगळाच प्रकार आहे, कारण ते चोर फक्त काही पैसे किंवा काही लूटपाट करण्याच्या उद्देशाने आले नव्हते, तर बरंचसं काही त्यांनी इथं घरातून घेऊन गेलेत. पोलीस प्रशासनानं यामध्ये निष्पक्षपणे याची चौकशी करणं गरजेचं आहे आणि गुन्हेगारांना सजा होणं सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे असं आपल्याला वाटतंय. बाकीची न्यायालयीन प्रोसेस चालू आहे, जे काय अ, चालू आहे ते तर सुरळीत होत राहील, परंतु अशा घटना वारंवार घडू नयेत आणि यांना यांच्या परिवाराला सुद्धा एकीकडं अ, एक सेफ फील व्हावं यासाठी सुद्धा प्रशासनानं विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. तसंच Latur चे पोलीस आपल्याला बऱ्याचदा माहीत आहे की अ, अशा प्रकरणामध्ये किंवा कुठल्याही प्रकरणामध्ये तात्काळ कारवाई करण्याच्या मूडमध्ये आपल्याला दिसत नाहीत. बऱ्याचशादा तर असा पण आरोप असतो की हे अ, पैसे घेऊन मॅनेज वगैरे होतात, अ, अ, जे आरोपी आहेत त्यांच्या बाजूने राहतात. तर ही वेळ या प्रकरणामध्ये त्यांनी अ, असं दिसून दिसून येऊ नये किंवा त्यांनी यामध्ये तत्परता दाखवावी आणि पीडित अ, परिवाराला लवकरात लवकर न्याय देण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष update. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी द्वारकानगरी, Latur.